आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील युवकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्या प्रत्यक्ष सहभागामुळे त्यांना तातडीने अटक करण्याबाबत व फिर्यादींच्या कुटुंबाला संरक्षण देण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रथमेश गीते, राहुल दराडे, बाळासाहेब कोकणे, संजय गोसावी, वैभव ठाकरे, दिलीप मोरे, मसूद जिलानी, आकाश धोत्रे यांच्यासह जखमींचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी उद्धव निमसे यांना अटक करण्याची मागणीही अनेकांकडून करण्यात आली.
परिवार आणि कुसळकर परिवार, आज हा संपूर्ण जो वडार समाज आहे हा रोजंदारीवरती हातावरती काम करणारा समाज, गरीब कुटुंब, उभ्या आयुष्यात या लोकांनी कष्ट करून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. अशा या गरीब कुटुंबावरती कुठंतरी कोणाला तरी धक्का लागला, कुठंतरी कोणाच्या पायावर गाडी गेली, कुठंतरी कोणाचं काहीतरी फक्त नाव घेतलं म्हणून जर अशा पद्धतीनं गुंडगिरी करण्याची जी प्रवृत्ती जी नाशिकमध्ये जन्माला येते ती धक्कादायक आहे. कारण राजकारणामध्ये राजकारण करत असताना आपण नागरिकांशी कसं वागावं याचं जर सोयरसुतक या संबंधितांना राहिलं नसेल तर हे नाशिकचं दुर्दैव आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या गरिबांच्या मताला, गरिबाच्या विचाराला, गरिबाच्या अन्यायाविरुद्ध उठवणाऱ्या आवाजाला जर तुम्ही साथ देत नसाल तर तुमचा उपयोग काय? कशा पद्धतीने तुम्ही वागताय? आज एका मुलाचं अक्षरशः तो मृत्यूच्या शय्येवरती आहे, म्हणजे तो त्याला व्हेंटिलेशन लावलेलं आहे. अशा पद्धतीने मारताय गुराढोरासारखं, म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही तो संतोष देशमुख सारखं वातावरण तयार करताय इथे. हे नाशिक आहे बाबांनो, या नाशिकमध्ये शांततेला महत्व आहे. इथं भले भले रुस्तम वरती गेले आणि खाली पण आपटावले, हे लोकांनीच आपटावलेले आहे. ही गरीब गोर गरीब जनता ही साधी नसती. अशा पद्धतीनं जर घटना घडत असेल नाशिकमध्ये दुर्दैव आहे. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या गरीब परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे शिवसेना उभी आहे. जय महाराष्ट्र.
पूर्ण घटनेचा मी प- सर्वप्रथम निषेध करतो. आणि खरं तर बघायला गेलं नाशिककरांना नाशिककरांना सांगायचे काय की सत्ताधारी असलेले लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वागताय. त्यामुळं आज आम्ही संपूर्ण त्या धोत्रे परिवार, तर त्यांच्यासोबत ज्यांना हल्ला झाला त्यांच्या परिवाराला घेऊन आम्ही आज सी पी साहेबांकडे आलो होतो की या दोषींवरती जे पण दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि संपूर्ण पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या परिवारासोबत आहे. आणि मी शहरातले प्रमुख पदाधिकारी आमच्यासोबत आहे. सी पी साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे, सांगितलं आहे की आम्ही दोन दिवसामध्ये कारवाई करतो. आणि आज लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वा वागतायत जेणेकरून आमदार खासदार वागत होते त्यांच्या पक्ष सत्ताधाऱ्यांचे, पण आज नगरसेवकही त्याच लाईनीवर चालले. आणि एक शहरामध्ये एक खंत आहे की कुठल्या प्रकारे ही गुन्हेगारी चाललेली आणि लोकप्रतिनिधी असल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारची सूट न द्यावी, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढंच मी सांगतो.
मी आकाश रा राजू धोत्रे, माझा लहाना भाऊ राहुल धोत्रे एवढा प्राणघातक हल्ला होऊन सुद्धा आज उद्धव निमसे पूर्ण बाहेर फिरतोय, त्याला अटक झाली पाहिजे. या कारणे आम्ही सी पी साहेबांना भेटलोय. आम्ही आज त्यांच्या धाका निमसेंच्या धाकांमुळे दहशीमध्ये जगतोय. तर आम्हाला प्रोटेक्शनची बी आम्ही सी पी साहेबांना मागणी केलेली आहे, कारण की आम्ही अजून पण घरी जात नाही, आम्ही हॉस्पिटललाच झोपतोय. एवढंच मागणी आहे का आमचं स सी पी साहेबांनी सहकार्य करावे.
क्रमांक दोन मधील नांदूर गावामध्ये जो काही प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे. बीजेपीच्या लोकांना ज्या त्यांच्या मागे जी सत्तेची शक्ती उभी राहिली त्याच्यामुळे त्यांचे हे गुन्हेगारी नाशिक शहरात फोफावत चालली आणि आज नगरसेवकच जर युवकांवर हल्ले करून त्यांना ठार मारणार असतील, जीवानिशी मारायचा प्रयत्न करत असतील, त्यांच्या कुटुंबियांना धमकवत असतील, एखाद्या प्रेग्नंट लेडीजला लात मारत असतील, तीन वर्षाच्या बाळाचं हातात बाळा असलेल्या बाईला धक्केबुक्के करत असतील, तर हे नाशिक शहर चाललंय कुठे? ही गुन्हेगारी संपणार कधी? हा आमच्या पक्षातर्फे हा सवाल आहे. जे सत्तेत बसले मुख्यमंत्र्यांनाही सवाल आहे हा की बीजेपीचे लोक अक्षरशः जी धुळधाण लावली यांनी या शहराची, अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि जनता यांना ही धडा शिकवणारच. आणि आम्ही उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व लोक धोत्रे कुटुंबीय व कुसाळकर कुटुंबीयांच्या मागे तन मन धनाने उभे राहणारे आणि त्यांना न्याय मिळवून देणारे. आणि जर समजा त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही सीपी ऑफिस इथे साखळी उपोषण दोन दिवसात जर उद्धव निमसेला अटक झाली नाही तर सीपी ऑफिस इथे साखळी उपोषण चालू करू आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिसवर ठिय्या आंदोलन.
सगळे धावत आले. ते म्हणे धोत्रे परिवाराला एकाला पण सोडायचं नाही. तर आम्ही ते घाबरून घाबरून गेलो. तीन महिन्याच्या पोरी दरवाजातच होती, तिला सुद्धा लात मारून त्याने निघाले. तिला जर मी उचललं नसतं ती पोरगी सुद्धा आज नसती. भाऊ माझा आज एवढा गंभीर आहे, हातपाय जोडले तरी पण त्यांनी सोडलं नाही. त्यांना रक्ताच्या धारी लावल्या, चाकू खूप बसलं, रोड होता तर उद्धव बाबाचं चाललं होतं किती बी येऊ द्या, पण धोत्रे परिवाराला संपवायचं म्हणजे संपवायचंच. त्यांना अटॅक करा, आमची हीच विनंती आहे. लहान लहान पोरांना घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. त्या दिवशी मी रिक्षातून उतरले नाक्यावर, म्हणे बायांना सुद्धा सोडणार नाही असं उद्धव बाबा बोलला, तिथंच उभा होता. असे ते खुलेआम फिरताय, मग आम्ही कसं काय घरी जाऊ शकते?